तर हॅलो नमस्कार. सकाळी जसं की मी तुम्हाला मशीन दाखवली होती आपली कशी आहे कशी नाही, आणि या पद्धतीने आपली अशी मशीन आहे आणि खूप छान असं म्हणजे मला ब्लाऊज वगैरे शिवायला काही अडचण नाही आली. हा थोडासा स्पीड कवर वगैरे करायला वेळ लागतोय कंट्रोल करायला, बट हे जे माझं ब्लाऊज आहे ना हे थोडंसं कालचं बाकी होतं आणि ते ब्लाऊज मी पूर्ण केलं आहे आत्ता. तर हा जो गळा आहे ना हा मी गोल घेतलेला आहे राऊंड शेप आणि बोट नेकचा ब्लाऊज आहे ॲक्च्युली. तर हा जो कपडा आहे ना हा मी सिल्वर कलरचा वेगळा कपडा आणून लावलेला आहे, कारण त्याच्या बाहीवर या पद्धतीने स्टोन होते म्हणून काहीतरी वेगळं. तर या पद्धतीने मी इथे असा बो करून लावलेला आहे. तर इथे खाली रिबीन वगैरे त्यांना मी विचारलं होतं लावू का, पण त्या बोलल्या नको. तर मोठ्या साईजचं मापाचं ब्लाऊज आहे आणि सध्या तुम्ही जी पाहताय ना ट्रेंडिंग स्लीव्ज, तर त्या पद्धतीची स्लीव्ज आपण केलेली आहे. म्हणजे हे पहा, काहींना आतमध्ये स्लीव्ज असलेली आवडते, म्हणजे काहींना आतमध्ये स्लीव्ज असलेली चालते, बट काहींना नाही आवडत. तर यांची कशी साईज वगैरे ब्लाऊजची खूप मोठी होती, म्हणजे बिग साईजचं ब्लाऊज आहे ॲक्च्युली, 40 चेस्टची ब्लाऊज आहे. तर याला मी जी आता सध्याची ट्रेंडिंग स्लीव्ज आहे ना ती स्लीव्ज बनवलेली आहे. मी तुम्हाला साईडला दाखवेल मी की मी कोणत्या प्रकारची स्लीव्ज ही स्टिच केलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे आणि बोट नेकचा ब्लाऊज आहे ॲक्च्युली हा. तर याला आहे ना म्हणजे इथे गळ्याला हातशिलाई वगैरे बाकी राहिलेली आहे, मी ती हातशिलाई तशी करून घेणार आहे. आणि आतमध्ये तुम्ही इथे पाहू शकता, आतमध्ये फक्त वरची लेअर टाकलेली आहे आणि आतमध्ये स्लीव्ज आहे. या पद्धतीने तुम्ही ट्रान्सपरंट अशी पाहू शकता. आणि मी या पद्धतीने बाही वगैरे अशी जोडलेली आहे आणि हा झालेला आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर इथे ना या पद्धतीने जे ट्रेंडिंग स्लीव्ज आहे ना, दाखव बरं पुढे येऊन. या पद्धतीने आपण जी ट्रेंडिंग स्लीव्ज आहे ना, जे की लेअर वगैरे वरून पडतात, तर आतमध्ये आपण मोठं माप असल्यामुळे ही जी स्लीव्ज आहे याला सिंपल आधी नॉर्मल स्लीव्ज घेतलेली आहे आणि वरतून मग या पद्धतीने ह्या लेअरची स्लीव्ज केलेली आहे, जी की या पद्धतीने अशी दिसते आणि या पद्धतीने ती खाली शो होते. तर घातल्यानंतर तर खूप सुंदर दिसते ती. इथे तुम्ही पाहू शकता म्हणजे कशा पद्धतीने स्टिच केलेली आहे. नॉर्मल स्लीव्जला वरून लेअर दिलेला आहे आपण या पद्धतीने. आणि बॅकचा जो गळा आहे, साडी पूर्ण स्टोनची असल्यामुळे आपण या पद्धतीने त्याला बो टाकलेला आहे. तर ही जी ब्लाऊज डिझाईन आहे, म्हणजे ॲक्च्युली हा जो ब्लाऊज आहे हा बोटनेकचा आहे आणि पुढे जो आहे तो या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे असा. आणि इथे टक्स नेहमीप्रमाणे मी सांगते, जसं की इथे जर टक्स घेतला तर ब्लाऊजची जी म्हणजे कटोरी आहे थोडक्यात, जो कप्स आहेत तर तिथं पॅड वगैरे जोडायची काही गरज नसती, पॅडेड ब्लाऊजची काही गरज नसती. या एका टक्समुळं हा जो पुढचा टक्स दिसतोय तर एका या टक्समुळं आपला ब्लाऊज जो आहे तो चेस्टमध्ये एकदम व्यवस्थित ओके बसून जातो. तर या पद्धतीने हा boat neck princess cut blouse आणि या पद्धतीने एकदम ट्रेंडिंग जी स्लीव्ज आहे आणि हा बो म्हणजे जसं की हा बोचा जो कपडा आहे तो आपण वेगळा आणलेला आहे आणि इथे लावलेला आहे. तर या पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तो या पद्धतीने दिसतोय, हे पहा. तर हा जो डिझायनर ब्लाऊज आहे हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. तर जसं की आत्ता मी दाखवलं तर या पद्धतीने हा बो टाकलेला आहे सिल्वर कलरच्या कपड्याचा आणि ही जी स्लीव्ज आहे ती या पद्धतीने खूप सुंदर दिसते आणि ब्लाऊज पण अतिशय सुंदर झालेला आहे जो की असा दिसतोय. आणि हे पहा, तो जो ब्लाऊज आहे तो खूप सुंदर झालेला आहे, छान झालेला आहे. तर आता हा ब्लाऊज अर्जंट द्यायचा आहे कस्टमरचा. तर चला आपण नेक्स्ट ब्लाऊज घेऊया. आणि आज दत्त जयंती असल्यामुळे जसं की तर हॅलो नमस्कार. आणि तुम्हाला जसं की मी दुपारी दाखवलं होतं आपली मशीन आलेली आहे, त्याच्यामुळे आता ही मशीन मी कम्प्लिटली म्हणजे कायमची घरी कामासाठी आणलेली आहे. म्हणजे पहिले दिवाळीच्या वेळेस अक्षरशः मला मशीन घरी आणावं लागायची दुकानावरून आणि इथं मला ब्लाऊजचं उरलेलं काम करावं लागलं होतं. मी 8 दिवस सलग हेच केलं होतं की मशीन घरी आणायचे आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी नाही का दुकानावर नेणार आणि पुन्हा तिथं काम करणार असं व्हायचं. तर आज जसं की मी तुम्हाला दुपारी दाखवलं आपली आज मशीन आलेली दत्त जयंतीच्या त्यांच्या कृपेने. तर आता ही मशीन कम्प्लिटली घरी असणार, त्याच्यामुळे आता काम सोयीस्कर होणार. म्हणजे शॉपवरून जर 8ला येण्यापेक्षा जर सपोज आपण 6ला जरी आले मी तरी येऊन माझं काम करू शकते, घरी येऊन शिवू शकते. म्हणजे ब्लाऊज शिवायला तर काही अडचण नाही आहे, पिको फॉलच्या साड्या म्हटलं तर आपण शॉपवर करू शकतो, पण संध्याकाळी मी इथं ब्लाऊज शिवू शकते, त्याच्यामुळे आता काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता सगळं काम सोयीस्कर झालेलं आहे. तर मग मी आज घरी पण आणलेले आहे, म्हणजे 3 ब्लाऊज आणलेले शिवायला, कारण मला मी जसं की तुम्हाला दाखवलं होतं मला मशीनची खरंच खूप गरज होती. मला लावले व्हॅसलीन जरा, तेजू इथं झोपलेली आहे. तर वाजलेले आहे 9:15, हे पाहू शकता तुम्ही. तर माझं जेवण वगैरे तर झालं आहे सगळं, भांडे पण घासून झाले, थोडेसे जेवणाचे भांडे जे राहिले होते ना ते राहिले. तर आता मी मशीनवर बसणार आणि तसे तर मी आणलेले आहेत 3 ब्लाऊज, तुम्हाला दाखवते मी 1 मिनटं. इथं तुम्ही पाहू शकता मी 3 अस्तरचे आणि हा एक साधा असे आणलेले आहेत 4 ब्लाऊज शिवायला संध्याकाळी. आणि तुम्ही तिकडे हे पाहू शकता आत्ता वाजलेले आहे 9:15. तर पाहू आता 9:15ला ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करते. ब्लाऊज किती वाजेपर्यंत होतील ते पण मी तुम्हाला दाखवेल तसं. तर आता तर मी कामाला सुरुवात करणार आहे आणि इथून पुढे ना म्हणजे मला जरी शॉपवर जरी काही ब्लाऊज जरी अर्जंट आले किंवा नाही जर लोड हे झाला ना तर मी संध्याकाळी घरी येऊन ब्लाऊज स्टिच करणार आहे. आणि आज पण म्हणजे जवळजवळ आज पण 3 अर्जंट ब्लाऊज मला आलेले आहेत. म्हणजे मी जवळजवळ तर आज मी घेतलेले आहेत 3 अर्जंट ब्लाऊज जवळजवळ परत घेतलेले आहेत. आणि 3 जे ब्लाऊजचे जे अर्जंट ब्लाऊज असतात त्याचे पैसे मी एक्स्ट्रा घेते. आणि आपल्याला पण आपलं म्हणजे आता जर तसं जर विचार जर केला तर आपण आपलं म्हणजे त्या कामासाठी आपण जेवण वगैरे लवकर उरकवून, आता एवढी थंडी आहे दिवसभर तिथं शॉपवर काम करूनसुद्धा आपण घरी जर काम करणार, अर्जंट ब्लाऊज शिवणार, तर याचं मेहनतीचं तर आपल्याला काहीतरी पाहिजेच. आणि नेहमीसारखं वेळ म्हणजे संध्याकाळी आता जर एखादा अर्जंट ब्लाऊज शिवायचं असलं आणि संध्याकाळी जर आपण 2-3 ब्लाऊज संध्याकाळी रोज कंप्लीट करीत असू तर एक ब्लाऊज एक्स्ट्रा जर घेतलं तर आपल्याला त्या ब्लाऊजसाठी 2 ते 3 वाजणार, नक्की 3 वाजणार, 3-4 तास आपले नक्की जाणार 3-4 ब्लाऊज जर एक्स्ट्रा केले आपण तर. तर याचा मोबदला आपल्याला काहीतरी पाहिजे. संध्याकाळी आपण जागलो आणि पुन्हा जर 3ला झोपल्यानंतर सकाळी पुन्हा 7ला उठणार म्हणजे अक्षरशः 4 तासाची झोप मिळते. मी तरी दिवाळीच्या सीझनमध्ये फक्त 4 तासाची झोप घेतली होती, 4 पण नाही, कधी कधी मी पहाटे 4पर्यंत ब्लाऊज शिवून फक्त 3 तास झोपायचे. आणि दुपारी ही कधीतरी म्हणजे कधीतरी नाही, संध्याकाळी कमी झोप घेतल्यामुळं मला हमखास दुपारी झोप यायची. पण मग लोड इतका होता ना की मी अक्षरशः म्हणजे वैतागून गेले होते. पण मग आता काय करणार, आपण <laughs> जबाबदारी घेतली म्हणजे आपण ती स्वीकारायलाच पाहिजे. तर त्याच्यामुळं मग ते काम होतं. आणि थंडी आता इतकी आहे ना तर मी ना कॅपच घालून घेतली होती. तर आपण काम स्वीकारले ना, आपण ते करायलाच पाहिजे. आणि मी तर फार हॅपी होते आज, कारण आज माझी मशीन आली होती. खूप म्हणजे खूप एक्सायटेड होते मी. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, ती सेल्फ गिफ्टेड आहे, मी मला स्वतःला गिफ्ट केलेली आहे. आणि आज वर्षापूर्वी पाडव्याला पण मी स्वतःला गाडी गिफ्ट केली होती. तर मी ॲक्टिवा घेतली होती आधी. आणि माझ्या बकेट लिस्टमधलं ते पहिलं ड्रीम होतं बाईक घ्यायचं. आणि पहिलं नाही म्हणता येणार, पण मग मी ते माझ्या ड्रीम लिस्टमध्ये ते होतं आणि ते बकेट लिस्टमधलं मी ते एक घेतलं होतं. आणि आता हे माझं बकेट लिस्टमधलं माझ्या ड्रीममधलं हे एक होतं. तर हे सेकंड स्वप्न माझं पूर्ण झालं आहे. तर अशा स्वतःच्या मेहनतीवर आणि इंडिपेंडंट राहून स्वतःच्या हिमतीवर स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. आणि आता काही बऱ्याच जणींना वाटेल शिलाई कामातून तरी असं काय येतं. शिलाई कामातून तुम्ही जर तुमच्यामध्ये जर जिद्द आणि चिकाटी असेल ना तर तुम्ही ज्या गोष्टी नशिबात नाही त्याही मिळवू शकता. फक्त स्वतःवर विश्वास आणि आपल्या कामावर विश्वास हे जर असेल ना तर तुम्ही काही करायची तयारी ठेवली तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळणार. आणि हळूहळू ह्या गोष्टी पण आपण अचीव करणार. मी तरी मला जे हवे त्या गोष्टी मी तरी अचीव करणार आहे. आणि प्रत्येकीने इंडिपेंडंट असावं, प्रत्येकीनं म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स असावा स्वतःमध्ये, ओव्हर नाही पण सेल्फ कॉन्फिडन्स हा स्वतःवर तरी इतका विश्वास तरी पाहिजे की मी हे करू शकते. आणि करायचं धाडस पण ठेवावं लागतं. तर चला, आता मी जास्त काही बोलत नाही कारण बऱ्यापैकी फार उशीर झालेला आहे, 9:15 वाजलेले आहे. जितकं ब्लाऊज शिवायला लेट करणार तितकं झोपायला लेट होईल. मग थंडी तर फार आहे बाहेर. जेवण वगैरे झाले तर चला पाहूयात आता ब्लाऊज स्टिच करायला घेते मी. आणि माझे ब्लाऊज म्हणजे मी शक्यतो सगळे ब्लाऊज मी स्टिच करणारच आहे चारीच्या चारी, पण एखादा ब्लाऊज जर राहिलं तर पाहू. आणि उद्या सकाळी मला अजून एक ब्लाऊज स्टिच करायचं आहे, ते मी आता दुकानावर पुन्हा आणायला जाईन मिस्टरांचा कॉल आल्यानंतर. तर ते गेलेले फिरायला, तर येताना ते तिथं दुकानापाशी थांबतील. आणि मी आत्ता एक मला कॉल आला होता जे की मी ब्लाऊज कट करून ठेवलेले, मला त्यांचं उद्या अर्जंट ब्लाऊज द्यायचं आहे. तर उद्या पहाटे उठून अजून एक ब्लाऊज पाहूयात आपण, हे तर कंप्लीट करूया, बाकीचं मग पाहू, कंटिन्यू करू आपला व्हिडिओ. तर मी आता घेणार आहे हे ब्लाऊज शिवायला, अस्तरचंच आहे आणि एकाच कस्टमरचं आहे हे. आणि हे जे ऑरेंज कलरचं आहे तर हे दोन्ही पण ब्लाऊज सेम कस्टमरचे आहे. आणि यांचं एक ब्लाऊज मी काल म्हणजे फाट्यावर इथे सेंट मेरी शाळा आहे ना, तर त्या शाळेच्या मॅडमचं ॲन्युअल फंक्शन होतं आणि त्या ॲन्युअल फंक्शनचं मी एक ब्लाऊज तर पुढे दिलेला आहे. तर हे आपलं सेकंड ब्लाऊज आहे, मी ते तुमच्याशी शेअर पण केलं होतं. त्याला मागे हाफ राऊंडची मण्यांची डिझाईन होती, तर मी तुम्हाला ते दाखवलं होतं. तर सेम त्याच कस्टमरचे हे दोन ब्लाऊज आहेत अजून. तर मी पहिले त्यांना कॉल करून विचारलं, त्यांना ते ब्लाऊज एकदम छान बसलं होतं. तर आता आपण त्यांचे हे दोन ब्लाऊज पण आहे ना कंप्लीट करून देणार आहोत. तर चला आपलं काम कंटिन्यू करूया. दीदी, अरे दीदी, दीदी ब्लँकेट काढ ना अंगावर घे, अशी नको झोप, उठ, ते झोप वर, पण ब्लँकेट काढ, उठ लवकर, उठ, ब्लँकेट घे, उठ. तर इथे मी दोरा वगैरे ओवून घेतला आणि त्यानंतर मी ब्लाऊज वगैरे शिवायला सुरुवात केली. तर मी <clears throat> बऱ्यापैकी 3 ब्लाऊज शिवले. तर काही बॅकला डिझाईन करायची राहिलेली आहे, जी की मी म्हणजे हातशिलाई करून करणार आहे, ती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच मी तुम्हाला. तर आत्ता इथे मी म्हणजे सगळे ब्लाऊज शिवून घेतले, जे 3 की मी ठरवले होते ते ब्लाऊज मी पूर्णपणे शिवून घेतले. आणि ते तुम्ही पाहू शकता, हे पहा, तीनही ब्लाऊज मी पूर्ण केलेले आहेत. आणि एक जो खालचा ब्लाऊज आहे तो की मी आणला होता, तर तो ब्लाऊज मी आता उद्या कंप्लीट करणार आहे सकाळी लवकर उठून. तर आत्ता वाजलेले आहेत 2:45, तुम्ही पाहू शकता 2:45ला 5 कमी आहेत आणि बऱ्यापैकी उशीर झाला होता. तर इथे मी हे जे ब्लाऊज आहे ते कंप्लीट करून घेतले. सगळे झोपलेले होते आणि खूपच उशीर झाला होता, त्यामुळे मी पण मग लवकरात लवकर ब्लाऊज वगैरे सगळं सामान वगैरे ठेवून देऊन मी पण झोपले लवकरच. आणि कारण मला उद्या सकाळी लवकर उठून पण ब्लाऊज कंप्लीट करायचं होतं एक, त्यामुळं मग मी हे ब्लाऊज पूर्णपणे कंप्लीट केलं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच की त्याची बॅकची डिझाईन जी आहे ती मी थोडीशी गोल गळ्यावर कशी वेगळी डिझाईन केलेली आहे ती तर तुम्हाला दाखवेल मी उद्या. आणि ते जे की ते ब्लाऊज राहिले नेक्स्ट ते मी उद्या कंप्लीट करेल नक्की सकाळी लवकर उठून. तर चला सगळ्यांना गुड नाईट, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय, शुभरात्री.
Hello, good morning, Shri Swami Samarth सगळ्यांना आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा सगळ्यांचा दिवस खूप आनंदी जावो. तर आज आहे संडे आणि म्हणजे दत्त जयंतीचा दुसरा दिवस आहे आज. काल तुम्हाला मी जसं की दाखवलं होतं आपली मशीन आलेली आहे आणि अजून तर काही मशीनची एक्साइटमेंट माझी गेलेली तर नाही आहे, पण आजचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. काल मी तुम्हाला दाखवलं होतं 3 ब्लाऊज मी घरी शिवले होते, तर हा पण चौथा ब्लाऊज आहे आणि हा अर्धा तासात मला द्यायचा आहे कस्टमरचा. तर आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर हे पहा, 10ला 10 मिनटं कमी आहे आणि सकाळचे. तर हे ब्लाऊज मी कंप्लीट केलं आहे आत्ता. कटोरी आहे इथे, पुढे हात शिलाई बाकी आहे अजून. आणि बाही याची 5.25 इंच आहे. या पद्धतीने स्टोनची डिझाईन होती त्यावर. आणि कटोरी ब्लाऊज आहे, बॅकला डीप नेक आहे. आता येतीलच त्या. मी याचे पटकन हुक वगैरे लावून घेते आणि ब्लाऊजला प्रेस वगैरे त्यांना करून देते. तर हा जो ब्लाऊज आहे हा सकाळी सकाळी लवकर ऑर्डर होती नेमकी, त्यामुळे मी पटकन कंप्लीट केला, कारण मग कस्टमर नाराज नको व्हायला पुन्हा. तर या पद्धतीने आपलं कटोरी ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे. आणि तेजूनी पण ठेवायचं तिथे कुठे पडलं ते. आणि या पद्धतीने आपलं कटोरी ब्लाऊज कंप्लीट झाले. तर मी आता पटकन ना त्याचे हुक वगैरे लावून घेते सगळे आणि लवकरात लवकर देते, कारण ते कस्टमर पण येणारच असेल तर पटकन उरकून घेते. आणि जरा आता धावपळ झालेली आहे, अजून तर घरचं सगळं आवरायचं राहिले. चहा घेऊन मी बसले होते आणि आता लवकर त्यांची हुक वगैरे लावून देते. तर चला कंटिन्यू करूयात आपण. तर हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनामध्ये. सकाळी मी जसं की तुम्हाला दाखवलं होतं, मी एक पिंक कलरचं ब्लाऊज सकाळी शिवायला घेतलं होतं 10 वाजता. पण मी जे काल ब्लाऊज कंप्लीट केलं तर त्याची थोडीशी म्हणजे रात्री मी जे ब्लाऊज केले होते ना, दाखवले होते तुम्हाला रात्री व्हिडिओमध्ये, तर ते जे ब्लाऊज केले होते ना तर त्याचे गोल गळ्याला मला आहे ना म्हणजे सिम्पल न ठेवता म्हणजे बाय not लटकन, म्हणजे त्यांना नॉट लटकन नको होते, ते नको आहे त्यांना, तर त्याच्यामुळे मग आता आणि गोल गळ्याला नॉट लटकन म्हणजे वेगळी डिझाईन करायची होती. तर मी त्याच्यासाठी म्हणजे
वेगळी डिझाईन केली. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते की त्या मॅडमचे जे दोन ब्लाऊज होते ना, तर त्या मॅडमच्या ब्लाऊजवर मी डिझाईन कशी केली गोल गळ्याला, तर ते तुम्हाला मी दाखवते एक मिनटं. तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो गोल गळा आहे, तर या गोल गळ्याला मी कशा पद्धतीने ब्लाऊज डिझाईन्स केलेली आहे. सिम्पल गोल गळा आहे, त्यांना नॉट लटकन नको होते, त्यामुळे मी आता इथे असं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, बो टाकलेला आहे आणि खाली हे दोन असे छोटेसे म्हणजे बटरफ्लाय टाईप असं सोडलेलं आहे. तर हे रिबन खाली सोडलेले आहे आणि हा बो टाकलेला आहे बटरफ्लायचा. आणि पुढे तुम्ही ब्लाऊज पाहू शकता, एक मिनटं तुम्हाला मी दाखवते. तर या पद्धतीने पुढे असा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तो खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे. फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे. अजून याचे म्हणजे हुक वगैरे लावायचे आहेत, तर त्याआधी म्हटलं तुम्हाला मी ब्लाऊज डिझाईन शेअर करते, कारण त्या जर आला तर अचानक म्हणजे घाईघाईचं ब्लाऊज जातील मग, त्यामुळे मी याची डिझाईन तुमच्याशी शेअर करते. तर रात्री मी हा एक ब्लाऊज शिवला होता. इथे मी छोटंसं असं नाजूक पद्धतीने बटन लावलेलं आहे. आणि सपोज जर तुम्हाला पण म्हणजे नॉट लटकन जर आवडत नसेल, आता बऱ्याच जणी नॉट लटकन म्हणजे नको वाटतात बऱ्याच जणींना नॉट लटकन, पहिले होता त्याचा ट्रेंड, बट आता नको वाटतात ते नॉट लटकन वगैरे, तर त्यांच्यासाठी हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही हे तुम्ही म्हणजे हे करू शकता ब्लाऊजला वगैरे असं गोल गळ्याला ही डिझाईन अशी टाकू शकता. तर मी अजून एक गोल गळ्याला डिझाईन केलेली आहे, फारच सुंदर डिझाईन केलेली आहे मी, तर ती डिझाईन मी तुमच्याशी शेअर करते. एक मिनटं. तर हा एक ब्लाऊज आहे, त्याच्या आधी मी तुम्हाला जे ब्लाऊज स्टिच केले आहे ते दाखवते. तर हा एक ब्लाऊज आहे, हा सिम्पल ब्लाऊज आहे त्यांच्या सासूबाईंचा, सिम्पल आहे हा, काय फार डिझाईन वगैरे नाही. तर हा एक ब्लाऊज आहे, मला याला प्रेस करायचं आहे सगळ्या ब्लाऊजला. हा एक ब्लाऊज आहे ऑरेंज कलरचा, हा पण स्टिच केलेला आहे. आणि हा एक ब्लाऊज आहे जो की मी सकाळी स्टिच केला होता, मी तुम्हाला दाखवलं होता हा ब्लाऊज सकाळी स्टिच केलेला. तर या पद्धतीने याचे हुकलुक मीच लावले होते, त्यांना जरा घाई असल्यामुळं, बट त्या काही येऊ शकल्या नाही, त्यामुळं मग हा ब्लाऊज तिथेच राहिला. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता हुक वगैरे लावलेले आहे आणि बॅकला असा सिम्पल गोल गळा आहे, कटोरी ब्लाऊज आहे आणि सिम्पल गोल गळा टाकलेला आहे. तर या पद्धतीने हा ब्लाऊज आहे, याला प्रेस करायचा अजून बाकी आहे, मी ते प्रेस करून घेते. आणि दुसरी जी गोल गळ्याला डिझाईन केली आहे ती तुम्हाला मी दाखवते एक मिनटं. तर या पद्धतीने एक मिनिट, तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता हा आहे आपला दुसरा ब्लाऊज, जो की सिम्पल गोल गळ्याला मी अशी डिझाईन फुलांची टाकलेली आहे. याच कपड्याचे फ्लॉवर वगैरे बनवून या पद्धतीने बॅक साईडला म्हणजे सुई दोऱ्याने असे अटॅच करून या पद्धतीने मध्ये बटन लावून सेम कलरचे बटन लावूनच मी टाकलेले आहे आणि अतिशय सुंदर डिझाईन झालेले आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. गोल गळ्याला ज्याला डिझाईन हवी आहे म्हणजे काय होईल, ह्या एका साईडला जर आपला पदर आला ना साडीचा, तर ह्या एका साईडची पूर्ण डिझाईन शो होते पाठीवर आणि अतिशय सुंदर वाटतो हा ब्लाऊज.
पाहिले असतील तुम्ही कदाचित, बट वन साइडेड जर डिझाईन करायची असेल तर ही खूप सुंदर वाटते. आणि नॉट लटकन जर नको असतील तर इथे अर्धा इंचचा उतार देऊन इथे शोल्डरला टिप मारल्यानंतर शोल्डर कितीही डीप गळा असला तरी उतरत नाही. आणि जर तरीही बऱ्याच जणींना जर शोल्डर उतरण्याचा जर प्रॉब्लेम असेल तर त्यांनी हा जो मधला जो गळा आहे तो कट करताना फक्त 2.25 इंच घ्यावा आणि तरीही ते शोल्डरला अर्धा इंच उतार द्यावा, म्हणजे त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आणि शोल्डर कितीही डीप गळा घ्या तुम्ही, शोल्डर उतरत नाही म्हणजे नाही, अजिबात उतरत नाही. हा जो तुम्हाला दिसतोय हा ॲक्च्युली प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि हा त्याच मॅडमचा म्हणजे एकाच मॅडमचे ब्लाऊज आहेत हे. तर याचे पण हुक बाकी आहेत. तर याला सिम्पल असा पुढचा गोल गळा, 3.5 इंचची स्लीव्ज आणि बॅकला या पद्धतीने फ्लॉवर वगैरे टाकलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. मी हातानेच म्हणजे हे करून घेतलेले आहे फ्लॉवर आणि अतिशय छान वाटते ती डिझाईन. तर ही झालेली डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि गोल गळ्याला जर तुम्हाला ऑप्शन हवा असेल तर तुम्ही नक्की अशा डिझाईन्स ट्राय करू शकता. तर हे आहे आपले दोन डिझायनर ब्लाऊज. तर तुम्हाला मला एक म्हणजे एका कस्टमरचा मला एक प्रश्न होता, एक मिनटं, मला एका कस्टमरची म्हणजे एका सॉरी मला एका आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या एका ताईंची कमेंट होती की ही जी कटोरी आहे ना, ही कटोरी तर म्हणजे त्यांचं काय माप तर मला यूट्यूबमधल्या एका ताईंची कमेंट होती की आता त्यांचं नाव नाही घेणार मी, पण कमेंटमध्ये आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता, एका व्हिडिओखाली त्यांची कमेंट आहे. तर त्यांचा असं म्हणजे प्रश्न होता की 38 छातीसाठी म्हणजे 38 साईज आहे चेस्टची आणि त्यांच्यासमोर त्यासुद्धा ब्लाऊज शिवतात आणि त्यांच्यासमोरच्या कस्टमरला ही जी कटोरी आहे ती व्यवस्थित बसत नाही. आता हा जो ब्लाऊज आहे हे पहा, ही जी कटोरी आहे ना, थांबा मी तुम्हाला दुसऱ्या ब्लाऊजवर दाखवते. ॲक्च्युली मी एक तुम्हाला उदाहरण म्हणून दाखवते. हे पहा, हे त्यांचा प्रश्न ॲक्च्युली असा आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की 38 छाती आहे आणि 38 छातीसाठी त्यांची जी कटोरी आहे त्यांचं असं म्हणणं आहे का ही जी कटोरी आहे ही 5.5ची होती. आता हे मी तुम्हाला एक्झाम्पल देऊ राहिले तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते. त्यांचा असा क्वेश्चन होता की 38 छातीसाठी त्यांची ही जी कटोरी आहे ही 5.5ची आहे. पण तुम्हाला एक सांगते मी, छातीनुसार म्हणजे कटोरीचेही मापे बदलतात. मी तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये मी प्रिन्सेस कट आणि बोटनेकचा चार्ट बदलला आहे, जे की शोल्डरचे वगैरे मापे बदलतात. त्याचप्रमाणे कटोरीचेही छातीचे सुद्धा मापे बदलतात. 5.5ची कटोरी तुमची 32 ते 34 छातीपर्यंतच तुमची 5.5ची कटोरी बसते. आणि जर 36 किंवा 38 छाती असेल तर त्याच्यासाठी कटोरी तुम्ही 6 इंच घ्यावी. म्हणजे हे आणि हे जे माप आहे हे तुम्हाला 6 इंच घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जरी मापाचं ब्लाऊज जर आलं असेल तर त्या मापाच्या ब्लाऊजमध्ये जरी 5.5 असेल तर प्रत्येकाची कटोरीची साईज जी असते ती वेगवेगळी असते. आणि ही जे कटोरीचा घेर असतो तर हा घेर काय प्रत्येक म्हणजे कटिंग करणाऱ्याचा वेगवेगळा असतो आणि त्यामुळे ही जी कटिंग आहे ही कटिंग थोडीशी वेगळी असते आणि काहींना तो गोल घेरमध्ये बसून जातो तर काहींना तो बसत नाही.
मी आणते मग त्यांना सांग, त्यांना लगेच.
तर 38 आणि 36 साईजसाठी तुम्हाला ही कटोरी 6 इंच घ्यायची आहे. म्हणजे हे जे अंतर आहे छातीचं हे तुम्हाला 6 इंच ते 6.25 इंचपर्यंत घ्यायचं आहे. तर 36 किंवा 38 छातीला तो कटोरीचा म्हणजे तो कटोरीचा जो पॅटर्न आहे तो व्यवस्थित बसून जाईल. आणि असं नसतं की प्रत्येकाची वेगवेगळी पेपर कटिंग असते, मापाचं ब्लाऊज जसं आलं तसंच तुमचं माप होईल असं नाही, प्रत्येकाची कटिंग करण्याची पद्धत वेगळी असते, पण छातीनुसार कटोरीचे मापेही बदलतात. तर त्यावर तुमची कमेंट असेल तर मी त्यावर एक व्हिडिओ नक्की बनवेल. तर हाच त्यांचा ताईंचा प्रॉब्लेम होता. तर मी त्यांना एकच सांगेल, जर तुमची चेस्टची साईज जर 36 असेल तर तुम्ही हे जे कटोरीचं माप आहे ते 6 ते 6.25 इंच घ्या, त्यांना एकदम व्यवस्थित कटोरी बसून जाईल. तर हा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आणि जसं की आपण आत्ता पाहिलं ब्लाऊजची डिझाईन वगैरे, तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात आपण. हे पहा, हे 3 ब्लाऊज आपण आता कंप्लीट केलेले आहे. हा एक आहे, हा एक आहे, याचे मला हुकलूक लगेच करून द्यायचे आहेत. हा, हा आणि हा एक जो ब्लाऊज आहे तर हा एक मी कंप्लीट केलेला आहे. सो फोरटक्सचे ब्लाऊज आहे, तिन्हीही फोरटक्सचेच ब्लाऊज आहे सगळे. तर हा जो ब्लाऊज आहे याला म्हणजे हायपप स्लीव्ज पण नॉर्मल अशा 2-3 चुन्या घेऊनच करायची होती. आणि बॅकला मी या पद्धतीने ही जी लेस आहे तर ही या पद्धतीने मी लेस लावलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने त्याचा सिंपल असा गोल गळा केलेला आहे आणि नॉट लटकन लावलेले आहे कपड्याचेच. तर जस्ट हा एक ब्लाऊज, हा एक ब्लाऊज आणि हा एक रेड ब्लाऊज असे 3 ब्लाऊज कंप्लीट केलेले आहेत. तर चला.